अन्यथा ते सरळ लोक रस्त्यावर जातील. तिकडं रस्ता जर जाम केला तर मग तुमची जिम्मेदारी राहील ती. त्याला शिक्षक समन्वय संघ जबाबदार राहणार नाही, पोलीस प्रशासन जबाबदार राहील. हा, तुम्ही आझाद मैदानामध्ये आलेल्याला बाहेर जाऊ देऊ नका, परंतु बाहेर असलेल्याला आतमध्ये येऊ द्यायचं नाही, ही भूमिका मात्र आडमुठेपणाची आहे. त्याच्यामुळं पोलीस प्रशासनाला माझी नम्र विनंती आहे, बाहेर जेवढेही आमचे लोक थांबलेले आहेत कृपा करून त्यांना मध्ये येऊ द्या. अन्यथा नंतर असं होऊ नये की हे याच्यापैकी काही लोक रस्त्यावर गेलेत, रस्ता अडवलाय, त्या ठिकाणी जर गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली तर सर्वस्वी याच्यासाठी पोलीस प्रशासन जबाबदार राहील, हे आम्ही समन्वयकाच्या माध्यमातून आपल्याला ठामपणाने सांगत आहोत. आझाद मैदानच्या ज्या बाजूला इकडच्या साईडला जे लोक पाठीमागच्या गेटला, त्याच्यानंतर इकडे रोडवर जे लोक आहेत या सर्वांनी आतमध्ये यायचं आहे. कोणीही बाहेर थांबू नका. पोलीसवाले जर येऊ देत नसतील तर आम्ही स्वतः समन्वयक त्या ठिकाणी थांबतोय. जर पोलीस प्रशासनानं आमच्या बांधवांना आतमध्ये येऊ दिलं नाही तर आम्ही सरळ त्यांना त्याच ठिकाणी बसायला लावून उर्वरित जिम्मेदारी पोलीस प्रशासनाची असेल.
झाले भाऊ होतीलही भाऊ परी यास महा, असं व्यक्तिमत्व. वामनदादा एके ठिकाणी म्हणतात, भीमा तुझ्या मताचे जर 5 लोक असते तयाच्या तलवारीचे न्यारेच टोक असते. अरे वाणीत भीम आहे करणीत भीम असता, वर्तन तुझ्या पिलाचे सारेच चोख असते, वर्तन तुझ्या पिलाचे सारेच चोख असते. पाचारण करतोय स्वप्नीलजी जाधव सर यांना, सन्मानानं बोलवतोय, त्यांनी इथं यावं.
बांधवांनो, ज्या भीमरायाचा गजर संपूर्ण महाराष्ट्रामधून व्याख्यानाच्या माध्यमातून करत असतो त्या भीमरायाचे विचार या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी असं म्हटलं जातं की उठा शोषितांनो प्रहार करा, उठा शोषितांनो प्रहार करा, जुबान पकडा गर्दन पकडा व्यवस्थेची तक्रार करा. उठा शोषितांनो प्रहार करा, जुबान पकडा गर्दन पकडा व्यवस्थेची तक्रार करा.
हॅलो, आझाद मैदानवर ज्या पोलिसांची गेट जवळ ड्युटी लागलेली आहे त्यांना माझी नम्र विनंती आहे की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून महिला भगिनी आलेल्या आहेत, त्यांना गेटच्या बाहेर ठेवण्याचा तुम्हाला काय अधिकार आहे? आम्ही इथं परमिशन घेऊन बसलेलो आहे शासनाची, आणि तुम्हाला जर का हे मैदान कमी वाटत असेल तर आम्हाला दुसरं मोठं मैदान उपलब्ध करून द्या. जर माझ्या महिला भगिनींचा तिथं बाहेर राहिल्यानंतर काही दगाफटका जर का त्यांना झाला तर याची जबाबदारी कोण घेणार? आज मला 10 फोन आले महिला भगिनी गेटच्या बाहेर आहेत तिथं, त्यांना कृपया आतमध्ये येऊ द्या तुम्ही. म्हणजे माझा आवाज पोहोचतोय ना तिकडं? साऊंड सिस्टीम संतोष.
साऊंड सिस्टीम वाले कुठे आहेत? साऊंड सिस्टीम वाले बघा.
हॅलो, आमच्या भगिनींना आतमध्ये येऊ द्या, अन्यथा बाहेर जर काही वेगळ्या घटना घडल्या तर त्याला आम्ही जबाबदार राहणार नाहीये. यापूर्वी सुद्धा अशा घटना घडलेल्या आहेत. आम्ही डायरेक्ट वर्षाताईंच्या बंगल्यावर जाऊन धडकलेलो आहोत आणि आम्ही इथे नुसतं भाषण ऐकायला नाही आलेलो आहोत, काहीतरी कृती व्हायला पाहिजे. आम्हाला बोलवा, आमच्या शिष्टमंडळाला बोलवा लवकरात लवकर. आमच्या समन्वयकांनी सांगितलं तसं चौघांची मीटिंग बोलवा, शिष्टमंडळाला बोलवा आणि आमचा निर्णय काय तो त्वरित मार्गी लावा. किती अंतरावरून आलो आम्ही? 500-500, 700-700, 1000 किलोमीटर वरून आलेलो भगिनी आहोत. मुलाबाळांना तसे सोडून आलेलो आहोत. किती वाट पाहायची आम्ही? काहीतरी आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल का आम्हाला? आम्ही जर बाहेर पडलो तर आक्रमक पवित्रा घेऊ, हे लक्षात ठेवावं शासनाने.
सर्वांना विनंती आहे की कृपया खाली बसून घ्यायचं आहे. शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून सर्व बांधवांना विनंती आहे. तसेच माईक वाला कुठे, साऊंड सिस्टीम वाला, माननीय आमदार रोहितदादा पवार यांचं या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये आगमन होणार आहे. सर्व शिक्षकांना नम्रतेची विनंती आहे, कृपया खाली बसून घ्यायचं आहे. माईक सिस्टीम, कृपया माईक सिस्टीम वाल्यांना विनंती आहे, आमचे मोर्चे बंद झालेले आहेत आणि कोणीही मैदान सोडायचं नाहीये. बांधवांनो, आवाज आलेला आहे आपल्या सर्वांपर्यंत. माईक सिस्टीम वाल्यांचा आवाज आहे शेवटपर्यंत. शिक्षक माझ्या बांधवांना पुन्हा एकदा की कोणीही मैदान सोडायचं तुमच्या मोठं पाहिजे, कोणीही मैदान सोडायचं. चला बसून घ्या सर्व बांधवांना.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, तांड्या बांध्यातून जे आपले शिक्षक आलेले आहेत त्यांना गेटमधून आतमध्ये सोडलेले आहे. सर्वप्रथमतः प्रशासनाचा मनपूर्वक आभार. यानंतर मी स्वप्नीलजी जाधव यांच्याकडे माईकचा ताबा देतोय.
बाहेर कोणीही जाऊ नये, बसून घ्या सगळे. आपण बऱ्याच वेळापासून भाषण ऐकत आहे, म्हणून मी एक आपल्या समोर कविता लेकर सादर करणार आहे आपल्या विनामूल्य शिक्षकावर. शिक्षक मेरे शहर का फाकों से मर गया, शिक्षक मेरे शहर का फाकों से मर गया, शिक्षक मेरे शहर का फाकों से मर गया. राशन जो आ रहा था अफसर के घर गया, राशन जो आ रहा था अफसर के घर गया. बढ़ती रही पगार नेताओं की बार बार, बढ़ती रही पगार नेताओं की बार बार. स्कूल में जो शिक्षक था भूखा ही मर गया, स्कूल में जो शिक्षक था भूखा ही मर गया. शिक्षक मेरे शहर का फाकों से मर गया. रोटी शिक्षकों की शासन ने छीन ली, रोटी शिक्षकों की शासन ने छीन ली. फाका शिक्षकों के बच्चों में बट गया. फाका ये उर्दू लफ्ज है, फाका यानी भूखमरी. तो फाका शिक्षकों के बच्चों में बट गया. शिक्षक मेरे शहर का फाकों से मर गया. चेहरा बता रहा था, चेहरा बता रहा था, मारा है भूख ने. चेहरा बता रहा था, मारा है भूख ने. शासन ने कह दिया कुछ खा के मर गया, शासन ने कह दिया कुछ खा के मर गया. शिक्षक मेरे शहर का फाकों से मर गया.